ऍपल खायगा? ही चाटतोय, खायचं ठिकाणा नाही. काय पाहिजे हे काय? ही मिरची देऊ काय?
मिरच्या.
देऊ मिरची?
नका हो.
ही घेतली. ए, अरे तोंड भाजल टायगर, नको. भाजू दे काय तोंड खरंच. नको बाई, माझ्या बाबल्याचं तोंड भाजल ना बाबली, नको. अरे पागल, तुला ह्या गवारीत आणि ह्या मिरचीमध्ये डिफरन्स दिखत नाही का?
नाही, त्याने गवार तो गवार गवार चूज करतो तो.
नहीं दिखता क्या तेरे को? हे बघ, गवार का मिरची? <laughs> गवार. लेकिन इथंच खायचं, कुठं जायचं नाही. अरे गवार वेड्या, किती हावरायचं तू. चला माग पागल चला. चिकन आणलंय पण पोराला चिकनचा वास नकोय. पोरगा आज व्हेजिटेरियन झालाय संडेच्या दिवशी बरं का. हे बघा, हा बघ नाही बघ, चिकन आणलंय, चिकनचा फक्त वास घे.
टायगर वेजी.
चाटतोय चाटतोय. अरे येड्या, आम्हाला खायचंय ना ते. कोबा खा ना, हा कोबा खा. कोबा नको, कोब्याची चाल का धर.
त्याला तेच पाहिजे.
गवारच पाहिजे याला. गवारमध्ये काय भेटतंय काही समजत नाही. खा बाबा खा. कुडुम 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 खातोय फक्त गवार.
अर्धी पाडतो आणि अर्धी खातो.
हा अरे फक्त गवार, टोमॅटो खाली पडले त्याला माहिती बहुत सारे आणले माझ्या मम्मीने, म्हणून तो टेन्शन नाही घेत.
टायगर धर.
खाली पडले तर पडली, जाऊ दे मम्मा, दुसरी पण घेईल माझी मम्मा, दुसरी घेईल. चल मागं हो. आता बाजारात गेलेली ना खाली भाजी आणायला, हा तिथं होता सुमित बरोबर बरं का. हा आणि हा मस्त विठोबा आणि तिथं बसले उभा होता असा गाडी जवळचा, आणि तो सुमित कुठं होता आणि हा एकटाच तिथं फिरतोय आणि उभा राहिला दर तिथं रस्त्यात बघतोय. त्याला माझा स्मेल आलेला बरोबर, मी गपचूप अंधारात येऊन उभी राहिली बघत त्याची मजा. आणि नंतर गेला तिकडे, त्याचं लक्षात नव्हतं माझ्याकडे. खा बाबा गवार. फळं फ्रुट्स काही खात नाही पोरगा, फक्त गवार आणि टमाटर. तो पण टोमॅटो अक्का नाही खाणार, कापून द्यायचं साहेबरावाला.
हा.
हा मग खा, एकदम देते आता, एकदमच खा चल. गवार पण खातो आणि हे पण खातो, फरशी.
काय बोलता?
हा फरशी पण खातो.
परसबी.
हा धुवायची तिला, चल. धुवत नाही काय नाही, आता कच्च्या भाज्या कशाच घाण खातो ते बघ. बघा हा गवार वेडा, गवार लवर.
चला आता बस संपा. आता आता जास्त खायचं नसतं, नाहीतर दात दुखतात मग. आता ही राहू दे एवढी हा उद्याच्याला. टायगरसाठी खास गवार घेऊन आली मी. तुला सुट्टी आहे बाई रे?
हा.
किती दिवस? आता गणपती जातील तोपर्यंत सुट्ट्याच.
आज जोपर्यंत गणपती जात नाही तोपर्यंत.
आता गणपती गेले की मग नवरात्र, नवरात्र गेली की मग दिवाळी.
हा.
फुल मजाच मजा आहे ना.
<laughs> मुंबईवाल्यांची मजाच असते.
हम्म. याला खरंच एक मिरची देऊ का रे?
खातो बघा लगेच तो, लगेच झाप टाकतो.
<laughs> नको ग, नको ग, माझ्या लेकराच्या तोंडाला झोंबी झोंबी होईल, झोंबी झोंबी. अरे झोंबी होईल नाही चिनी माकडा. चल माग जा, पाणी पिऊन ये.
त्याला साखर बिकर द्यायला लागल मग.
<laughs> तोंडाला तुला काय चव बिव लागते का नाही रे येडिया? आता तो ब्रुनो होता ना, ब्रुनो माझ्या, ब्रुनो माहिती आहे ना, त्या मागं दोघं जण ब्लॅक अँड व्हाईट, ब्लॅक ब्लॅक, हा ते खालचे.
हा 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 ते खालचे. हा हा.
मी रस्त्याने येत होती आणि त्यांनी बरोबर वास घेतला. मी त्याला आवाजच दिला नाही. म्हटलं याला आवाज दिला तर सगळं उड्या मारली, सगळी मॅक्सी खराब करल, म्हणून आवाजच दिला नाही.
हम्म. हम्म.
तो पुढे जाऊन मागं आला, ती घेऊन चाललेली.
काय बोलता?
हा ती घेऊन चाललेली. ए गप टायगर, गप बस, चाल चाल तिकडे बस बस. आणि पुढे गेला आणि मागं आला आणि परत मागं येऊन वास घेतोय. माझ्या बाजूने एक माणूस चाललेला ना, त्या माणसाच्या पायाचा असं वास घेतोय. त्याला माझा वास घ्यायचा तर तिकडे गेला चुकून असं. आणि नंतर मग ती पाठीमागून आली ना तिची ते ती ती घेऊन चाललेली ती मुलगी.
हा हा.
आणि मग तिने बघितलं मला, ती म्हणते तेव्हाच हा मागं मागं आलाय बरोबर एवढा घेऊन मला खेचत खेचत.
<laughs>
मग आवाज दिल्यावरती असा उड्या लागलेला, मी पळत आली, म्हटलं नको, नाही सगळ्या अंगावर उड्या मारणार माझ्या. असे कुठं पण गेले तरी पिछा सोडत नाहीत माझं कोण. है ना तागू?
टायगर धर. एक धर.
टायगरला अजून मिरचीची चव माहित नाही. त्याला फक्त हिरवं दिसलं ना की त्याला वाटतं हे आपलंच खायचंय.
<laughs>
हा बस.
तो आता पण करल समोर, लगेच बघा कसा करल तो.
<laughs> अरे ये चिली है, चिली, रेड चिली नहीं है, ग्रीन चिली है बच्चा. वास घे जरा, वासाने तरी कळतं का नाही? ती अक्कल आहे का नाही जरा तरी डोक्यात? हा खोबडीत काय दगडी भरलीत काय?
तिखट मिरची आहे ती की बिना तिखट आहे?
मग तिखट आहे.
तिखट आहे. मग टायगर
टायगर याडा झालाय टायगर.
खाल्ली तर उद्या बॉम्बस्फोट होईल तुझा.
हो ना. मित्रांनो, तुमच्या घरात जर असे डॉग असतील आणि ते असे जर व्हेजिटेरियन खात असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आमचा टायगर व्हेज पण आहे आणि नॉन व्हेज तर भरपूर आहे, पण व्हेजमध्ये फक्त त्याला ना गवार बस, टोमॅटो गवार.
टमाटर गवार.
आता बघा हे खात नाही. खा नाही कोबा, खा खा ना.
चला जेवण बनवायचंय, चला
चला.
चला लगेच उठेल. चला टायगर, आंधळी कोशिंबीर खेळायची तुझ्या नाही, माझ्या माझ्या माझ्या. हे बघ, हे दिसतंय टायगर. टागडी, टायगर कुठे गेला? टायगर कुठे आहे?
टायगर पळ.
टायगर, अरे कुठे आहे? आ, भेटला! अरे कुठे गेला? इथं आहे, इथं असणार आहे टायगर. टायगर कुठे गेला? टायगर कुठे? ए अरे कुठे? टायगर कुठे गेला? या बघ, या बघ, हे भेटला, हे भेटला. आ, चावतोय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे भेटला, हे भेटला, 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 भेटला. कुठे आहे, कुठे आहे टायगर? कुठे आहे? कागली, टायगर, टायगर चल गावाला.
चल चल ये लवकर.
आबा, आबा, हे भेटला, हे भेटला, हे भेटला आता, हे भेटला, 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 भेटला. चल रे चाड्या. आता काय नाही, आता काय नाही. चल चिटिंग करतोस. हट, आउट आहेस. गप्पा ये आणि राज्य घे. आउट आहेस टायगर.